Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आदिवासी विकास विभाग संचलित शासकीय आश्रमशाळा खुंटविहीर या ठिकाणी तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आदिवासी अधिकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे मुख्याध्यापक युसुफ सय्यद सर हे होते. त्यांनी सांगितले की आज आदिवासी समाजाने संविधान वाचले पाहिजे, त्यांचे हक्क व अधिकार याची माहिती घेणे आवश्यक आहे. जल, जंगल, जमीन ही आदिवासींची आहे याची जाणीव होण्यासाठी जागृती करावी असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुळशीराम कोटरे यांनी केले. यावेळी शाळेचे भोये सर, थोरात, राऊत, वाघमारे, जाधव, चव्हाण, गावित, गवई, बनसोडे मॅडम यांच्यासह विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश खांडवी, सुरगाणा.
तेरा सप्टेंबर दोन हजार सात रोजीपासून हा आपला आदिवासी अधिकार दिन हा आपल्या देशाभरात साजरा करण्यासाठी युनायटेड नेशन्स युनोने हे आपल्याला देशामध्ये संपूर्ण म्हणजे एकशे त्रेचाळीस देश हा आदिवासी हक्क म्हणजे अधिकार दिन साजरा करतात. कारण ह्या मागं काय कारण की आदिवासीने जर भविष्यात बंड केलं तर जगामध्ये हाहाकार माजेल. म्हणून आदिवासींना जे अधिकार आहेत, जे भारतीय संविधानात आहेत, त्याचप्रमाणे इतर देशातही आदिवासींना.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.